राज्याचे कृषीमंत्री Dattatray Bharane यांनी आज सोलापूर जिल्ह्याचा दौरा केला. सोलापूर विमानतळावर दुपारी एक वाजण्याच्या सुमारास त्यांचं आगमन झालं. यावेळी शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, राष्ट्रवादीचे नेते नजीब शेख, तौफिक शेख आणि जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यासह राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. कृषीमंत्री भरणे यांच्या हस्ते सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिर येथे महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ आयोजित द्राक्षावरील फळ छाटणी चर्चासत्राचे दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलासराव भोसले यांच्यासह जिल्ह्यातील मोठ्या संख्येने द्राक्ष बागायतदार उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना कृषीमंत्री Dattatray Bharane यांनी द्राक्ष बागायतदारांच्या समस्यांची मला जाण आहे असं सांगितलं. मी स्वतः द्राक्ष बागायतदार असल्यानं शेतकऱ्यांना सध्या बहुतांश अडचणींचा सामना करावा लागतोय याची मला कल्पना असल्याचं भरणे म्हणाले. आजच्या चर्चासत्रात द्राक्ष बागायतदार संघटनांकडून करण्यात आलेल्या सर्व मागण्या शासन स्तरावर स्वीकारणार असून त्या सोडवण्यासाठी प्राधान्याने प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन कृषी मंत्र्यांनी यावेळी दिलं.